मराठी उद्योजकांना एकाच व्यासपीठावर एकत्रित करून त्यांच्या उद्योगांना चालना देणे आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या उद्दिष्टाने कार्यरत असलेल्या सॅटर्डे क्लबच्या नवी मुंबईतील कोपरखैरणे चॅप्टरने आपला चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. हा कार्यक्रम कोपरखैरणे येथील प्रसिद्ध योगी मिडटाऊन या तारांकित हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या विशेष प्रसंगी सॅटर्डे क्लबच्या कोपरखैरणे चॅप्टरमध्ये नवीन सदस्यांचा प्रवेश झाला. कार्यक्रमाला उपस्थित सर्व सदस्यांनी आपापल्या व्यवसायाशी संबंधित सेवा आणि उत्पादनांची माहिती सादर केली. यामुळे उपस्थितांना एकमेकांच्या व्यवसायांबद्दल जाणून घेण्याची आणि परस्पर सहकार्याची संधी मिळाली. तर या विशेष प्रसंगी सॅटर्डे क्लब एलीटचे डेप्युटी हेड आणि वास्तुविशारद डॉक्टर रविराज अहिरराव, तसेच अमोल फर्निचर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आणि SCGTचे डेप्युटी सेक्रेटरी जनरल अमोल कासार यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाने उपस्थित उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी नवीन दिशा आणि प्रोत्साहन मिळाले. या मीटिंगमध्ये मॅनेज कॉन्सल्टन्सीचे कृष्णा राणे यांनी त्यांच्या व्यवसायाचे सादरीकरण केले. त्यांनी आपल्या व्यवसायाची वैशिष्ट्ये, सेवा आणि भविष्यातील योजनांबाबत सविस्तर माहिती दिली. सॅटर्डे क्लबच्या कोपरखैरणे चॅप्टरने गेल्या 4 वर्षांत मराठी उद्योजकांना एकत्र आणून त्यांच्या व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. हा वर्धापन दिन साजरा करताना क्लबच्या या प्रवासाचा आढावा घेण्यात आला आणि भविष्यातील योजनांवरही चर्चा झाली.
सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या कामामध्ये सातत्य, डेडिकेशन हे निश्चित पाहिजे. याही पेक्षा मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण एखादं काम करायला घेतो ना, तेव्हा आपण त्या कामावर एक 5 मिनिटं फोकस करतो आणि मग नंतर अनेक विचार तुमच्या मनात यायला लागतात आणि ते तुम्हाला डायव्हर्ट करतात. तर मग अशा सगळ्या डायव्हर्जन्स किंवा प्रलोभन यांना दूर ठेवून तुमचं उद्दिष्ट, तुमचं काम याच्यावरच पहिलं फोकस करायला सुरुवात करा आणि ते 100% द्या. ते 100% दिले ना तर तुम्हाला नक्की मिळतं. कारण मला एक गोष्ट माहिती आहे की जर एक आंब्याची बी पेरली तर काही वर्षात ते लाखो फळं तुम्हाला देतात. त्यामुळे तुम्हाला आधी द्यायचं आहे की तुम्हाला आपोआप मिळेल. हे बघा, सरकारने काय केलं पाहिजे ना, यापेक्षा बेसिकली मी असं म्हणेन की मी काय करू शकतो. कारण हे बघा, आता माझ्या वास्तुशास्त्रामध्ये जर म्हणाल तर मी जेव्हा काम सुरू केलं, सरकार जाऊ दे, जनमानसामध्ये 10% फॉलोअर होते, 90% विरोधक होते. पण काम करत गेलो, काम करत गेलो. आज काय झालं माहितीये का? 90% फॉलोअर्स आणि 10% विरोधक नाहीये, तर ते फेन्सवर बसले. तर मुळात मी असं म्हणेन की कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी करेल आणि मग मी त्याच्यावर त्या रेड कार्पेटवर चालत जाईल, असं सहसा नाही मिळत. रामाला पण वनवास भोगावा लागला, कृष्णाला पण काळ कोठरीमध्ये जन्माला यावं लागलं. तर तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत, त्यामुळे त्या संकटांना भिडा, त्यांच्यावर मात करा आणि त्यानंतर जे यश मिळतं ना त्याचा आनंद आणि त्याची अचिव्हमेंट अप्रतिम असते, ती मिळवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठी उद्योजकांनी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे नेटवर्किंगची संधी मिळेल ती घेतलीच पाहिजे. आणि एक गोष्ट मी नक्की सांगेल की आता मला प्रॅक्टिकली आज 7 वर्ष झाली आहे एलिट क्लब जॉईन करून. मी तुम्हाला सांगू, आम्हाला एलिटमध्ये आमची महिन्यातली एक मीटिंग असते ना, ती एक मीटिंग म्हणजे आमच्यासाठी एक बिझनेसचं टॉनिक असतं. त्या दिवशी आम्हाला अशा अनेक गोष्टी मिळतात की ज्या पुढचा एक महिना आम्हाला आमचा बिझनेस मधला जोश, आमची इन्व्हॉल्वमेंट आणि आमची प्रगती करायला खूप काही गोष्टी मिळत असतात. आणि सोबतचे हे सगळे सहकारी जे असतात ना, त्यांच्याकडून म्हणजे एक तर त्यांच्या अचिव्हमेंट हे प्रोत्साहन असतं, त्यांच्याकडून मिळणाऱ्या टिप्स हे गायडन्स असतं. सो अशा गोष्टी मराठी माणसांनी नक्की केलं पाहिजे. कारण एक लक्षात घ्या, बोलायला पण शिका आणि ऐकायला पण शिका. या दोन्ही गोष्टी केल्यात ना, प्रगती सहज शक्य आहे.
सर, आज एका वाक्यात सांगायचं झालं तर ज्यावेळी आमच्या मीटिंग चालू होती त्यावेळी आमच्या चॅप्टरचं जे प्रेझेंटेशन झालं, सो इथे असलेल्या मेंबरला आतापर्यंत 15 करोड 79 लाखचा बिझनेसची उलाढाल झालेली आहे. सो 15 करोड 79 लाख हा बिझनेस मेंबरला मिळालेला आहे. सो आता आम्ही हेच एक्सपेक्ट करू, जर 4 वर्षामध्ये 15 करोडची झाली तर येणारी ही जी काही पुढची वर्ष असेल त्याच्यात डबल टिबल चार पटीने त्याची वाटचाल झाली पाहिजे आणि प्रत्येक मेंबर हा एका वेगळ्या लेवलला व्यवसायामध्ये पोहोचला पाहिजे. चॅप्टर गोल्डन, प्लॅटिनम, डायमंड हे होत राहतील, पण त्याबरोबर जास्त महत्वाचं ते मेंबरच्या खिशामध्ये पैसा येणं आणि ते पैसा येतो म्हणजेच दंडील होते आणि त्या दंडीलची वाटचाल हीच आमची खरी यशस्वी वाटचाल असेल.
या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि उपस्थितांचा उत्साह यामुळे सॅटर्डे क्लबचे उद्दिष्ट अधिक दृढ झाले असून मराठी उद्योजकांच्या प्रगतीसाठी क्लब आणखी सक्रियपणे कार्य करेल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.